नमस्कार मित्रांनो, वृध्दाश्रम. काव्या आणि जीवा दोघेही उच्च शिक्षित होते. त्यांना एक मुलगा राहुल. काव्या सिनियर कॉलेजमध्ये शिक्षिका तर जीवा प्रसिद्ध वकील होते. दोघंही एकुलत्या एका मुलाचे खूप लाड करत. त्याला खूप जपत. चांगले संस्कार केले मुलावर. दोघांचंही राहुलवर खूप प्रेम होतं. पण काही चुकलं तर समजावून सांगत. अशा प्रकारे राहुल खूप लाडात वाढला. त्याला आई-वडिलांनी काहीच कमी पडू दिले नाही. त्यालाही त्याच्या कष्टाची जाणीव होती. त्याने मन लावून अभ्यास केला. तो नेहमी चांगले गुण मिळवत. राहुल मोठा झाला होता. त्याने सॉफ्टवेअर इंजिनिअरचे शिक्षण पूर्ण केले. त्याचे काही सिनियर मित्र अमेरिकेत नोकरी करून चांगले पैसे मिळवत होते. म्हणून राहुललाही परदेशात नोकरी करण्याचे वेध लागले. तिकडे चांगल्या संधी त्याला खुणावत होत्या. त्याने अप्लाय केलं होतं दोन ठिकाणी. आई-वडील राहुलसाठी खुश होते. त्याचं शिक्षण पूर्ण झालं नि तो नोकरीला लागला की त्याचं लग्न करून देऊ असं आई स्वप्न बघत होती. पण राहुलच्या मनातलं तिला काय माहीत. त्याला अमेरिकेतून त्या कंपनीतून नोकरीची ऑफर आली. पॅकेजही चांगलं होतं म्हणून त्याने होकार दिला. त्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्याने आई-बाबांना ही माहिती दिली. त्यांनाही खूप आनंद झाला. पण राहुल आपल्याला सोडून परदेशात जॉबला जाणार हे ऐकून त्यांना मनातून दुःख झालं. पण राहुलचा आनंद तोच आपला आनंद म्हणून दोघांनी समजून घेऊन एकमेकांना धीर दिला. दोघांचंही वय होत आलं होतं. राहुलचे बाबा त्याचे मित्र अमेरिकेत होते. तिथे राहुलची सगळी व्यवस्था करण्यास सांगितली. तो थोड्याच दिवसात जाईल म्हणून आई त्याचे खूप लाड करी. राहुलला आवडणारे सगळे पदार्थ ती त्याला करून खाऊ घालत. त्याच्या जाण्याच्या आधी त्याचे सगळे फ्रेंड्स आणि ओळखीचे सगळे फॅमिली पार्टीसाठी येऊन राहुलला शुभेच्छा देत होते. राहुलचा सगळी कागदपत्र तयार झाली. त्याची सगळी व्यवस्था तिकडे झाली होती. अखेर तो दिवस उजाडला. राहुल आई-वडिलांचा निरोप घेऊन अमेरिकेला गेला. खूप मनातून वाईट वाटत होते तरी मुलाला हसत हसत निरोप दिला. कधीच ते मुलापासून दूर राहिले नव्हते. पण आपला राहुल खूप मोठा झाला. पण काय कमी, हे आपल्याकडे बंगला, गाडी आहे. हे सगळं राहुलसाठीच आहे. तरी तो भारतात नोकरी करायला सोडून परदेशात गेला हेच आईला पटत नव्हतं.
राहुल तिकडे जाऊन नोकरी करू लागला. सगळी त्याची व्यवस्था बाबांमुळे झाली होती. शिवाय मित्रच होतेच. ऑफिसचं रुटीन चालू झालं. तो आई-वडिलांना जसं वेळ भेटेल तसं कॉल करत होता. आई-बाबा तो तिकडे छान रुळला म्हणून खुश होते. दिवस जात होते. काव्या आणि जीवाची नोकरीचे 2 वर्ष बाकी होते. राहुलही चांगलं काम करत होता. त्याचं प्रमोशन झालं. आई-वडिलांना खूप आनंद झाला. कामावरील जबाबदारीमुळे तो फोन कमी करू लागला. 2 वर्षांनी काव्या आणि जीवा निवृत्त झाले होते. 2 वर्षांनी राहुल भारतात आला आई-वडिलांना भेटायला. त्याला आवडणाऱ्या भारतातीलच मुलगी पण अमेरिकेत राहणारी. ओळखीचं प्रेमात रूपांतर झालं नि त्याने भारतात रीतिरिवाजाप्रमाणे लग्न केलं. आई-वडिलांना वाटलं आता लग्न झाल्यावर हा इथेच राहील. पण लग्नानंतर थोड्याच दिवसांनी राहुल त्याच्या बायकोला घेऊन पुन्हा अमेरिकेला गेला. परत आई-वडील एकटे पडले. आता त्यांचंही वय झालं होतं. आयुष्यभर कष्ट केले. ते दोघंच होते म्हणून एकमेकांची काळजी घेत. कारण काही झालं तरी मुलगा लांब होता. ते दोघे एकमेकांना आधार देत होते. त्यांचे मित्र मैत्रीण यांच्यासोबत दिवस घालवत. काही झालं तर शेजारचे मदतीला येत. कारण काव्या आणि जीवा खूप लोकांना मदत केली होती. राहुलचा संसार खूप आनंदात चालला होता. नोकरी चांगली चालू होती. तो फोन करायचा. आई-वडील त्याच्या फोनची वाट बघायचे. 2 वर्षांनी राहुलला मुलगा होतो. तो त्याच्या आई-बाबांना ही गोड आनंदाची बातमी देतो. त्यांना खूप आनंद होतो. आपल्याला नातू झाला. काय करू नि काय नको असं होतं. ते दोघंही आजी-आजोबा झालो म्हणून आपल्या सर्व फ्रेंड्सला पार्टी देऊन भारतात आनंद साजरा करतात. राहुल त्यांना बाळाला व्हिडिओ कॉल करून दाखवतो. त्यांना अजून आनंद होतो. त्याला भारतात लवकर ये सांगितलं. वेळ भेटला की येतो असं सांगितलं त्याने आई-बाबांना. दिवस जात होते तसे त्यांना राहुल आणि नातवाला पाहण्याची ओढ लागली. पण तो मात्र अमेरिकेत कामात व्यस्त. वर्ष झालं तरी राहुल आला नव्हता.
काव्या खूप विचार करत होती. पण राहुलचा संसार चांगला चालू आहे याचा तिला आनंद झाला. इकडे आई-वडिलांचंही वय झालं होतं. वयोमानाप्रमाणे प्रकृतीच्या तक्रारी वाढत होत्या. पण ते एकमेकांच्या आधाराने दिवस काढत होते. दोघेही राहुलला कधी येशील भेटायला म्हणून सारखं विचारायचे. राहुल 2 वर्षांनी भेटायला येणार म्हणून आई-वडील खूप आनंदी होते. पण राहुलचे वडील अचानक गेले. आई एकटीच पडली. खूप रडत होती. तिला त्याच्या अचानक जाण्याने धक्काच बसला. सगळे शेजारी, मित्र-मैत्रिणी आले होते. सगळे काव्याला आधार देत होते. राहुल 20-22 तासाच्या प्रवासाने भारतात परतला. खूप वाईट वाटलं त्याला. वडील असे अचानक जातील असं त्याला वाटलं नव्हतं. त्याच्या मुलालाही त्यांनी पाहिलं नव्हतं. आईला राहुलला पाहून खूप रडत होती. त्यालाही खूप दुःख झाले. बाबांचे सगळे विधी त्याने पार पाडले. त्याला आई-बाबांचे कष्ट, मेहनत सगळं काही आठवत होतं. आईला त्याने आधार दिला. तो काही बाबांचे सगळे विधी होईपर्यंत आईसोबत होता. त्याला आईची खूप काळजी, वाईट वाटत होती. तो आईला अमेरिकेला घेऊन जाणार होता. पण आईने तिकडे यायला नकार दिला. पण भारतात आई एकटी कशी राहणार? तिचं सगळं कोण बघणार? तिचं वय पण झालं आहे. म्हणून राहुलच्या मित्रांनी आईला शहरातील प्रसिद्ध सिनियर सिटीझन होम्समध्ये तिची व्यवस्था करायची ठरवली. आईने विचार करून अखेर तिथे जायला होकार दिला. राहुलने आईला तिथे ठेवलं. आईला बाबा सोडून गेल्याने तिला एकटी पडल्यासारखं वाटत होतं. पण जेव्हा तिला समजलं की या सिनियर होम्समध्ये ज्यांची मुले-मुली परदेशात आहेत असेच लोक आहेत. तिथली महिन्याचे पैसे जास्त होते पण व्यवस्था खूप छान होती. राहुलने आईसाठी वेळ काढला होता. तो थोडे दिवस भारतात होता. त्याला आईनेही तिथे तिला आवडणाऱ्या सिनियर सिटीझन होममध्ये मला ठेव म्हणून सांगितलं. तिला ते ठिकाण खूप आवडलं होतं. ती राहुलसोबत बघून आली होती. तिथेच राहुलने तिच्या म्हणण्यानुसार व्यवस्था केली. थोडे दिवस तिच्यासोबत राहिला. आईलाही राहुलचा संसार चांगला चालू आहे याचा आनंद होता. ती त्याला त्रास देऊ इच्छित नव्हती. आईनेही त्याच्या मुलाला पाहिलं. नातू 2 वर्षांचा झाला होता. त्याला पाहून तिचा आनंद गगनात मावेनासा झाला. राहुलची बायकोही आईची खूप काळजी घेत, विचारपूस करत. आईला आता मैत्रिणी मिळाल्या. त्या तिथे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये सहभागी होत. तिथला स्टाफ चांगला होता. खूप व्यवस्थित काळजी घेत. आई रमली हे पाहून त्याने आईला अमेरिकेला मी परत चाललोय हे सांगितलं. आईने त्याला एवढंच सांगितलं की जा पण मला फोन करत जा. 2 मिनिटं तरी माझ्याशी बोलत जा. तू मला इथं ठेवलं खुश आहे मी. माझी काळजी करू नको. फक्त तुझा थोडा वेळ देत जा, बाकी मला काही नको. त्याचे डोळे पाणावले. आईने परत त्याला प्रेमाने जवळ घेऊन व्यवस्थित जा, खुश राहा सांगितले. राहुलला त्याची चूक कळली होती. मी 2 वर्षांनी आलो तर बाबा मी यायच्या आत मला सोडून गेले. खरंच पैसा हे सर्वस्व नाही. परत तीच नको व्हायला म्हणून तो स्वतः आईला भेटायला 3 महिन्यांनी यायचा. कधी काही झालं तर लगेच कॉल करा असं त्याने सिनियर सिटीजन होमच्या स्टाफला बजावलं होतं. तो आता भारतीय वेळेप्रमाणे आईला सकाळीच रोज आठवणीने कॉल करायचा. काव्या व्हिडिओ कॉल करून नातवाशी, सुनेशी गप्पा मारायची. ते दूर असून जवळ आहेत असं वाटायचं तिला. खूप छान दिवस ती तिथे आनंदात घालवत होती. ते वृध्दाश्रम म्हणजेच तिचं दुसरं घर झालं होतं. प्रत्येक दिवस तिचा छान आणि मजेत जात होता. काव्या वृद्धाश्रमामध्ये छान जगत होती. समवयस्क मैत्रिणी भेटल्या होत्या. तिला राहुल अमेरिकेत बोलवत होता. पण तिला मात्र आपला भारतच छान वाटायचा. तिला राहुल, सूनबाई वेळ देते, फोन करतात, व्हिडिओ कॉल करतात, ती नातवाशी बोलते तेवढंच तिला छान वाटत. शेवटी वृद्ध व्यक्तींना तरी काय हवं असतं? त्यांना आपल्या माणसाने 2 मिनिटं प्रेमाने बोललं, थोडा वेळ काढला तरी ते खुश होऊन जातात. कथा आवडली असल्यास मराठी स्टोरी या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.